Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याचदा आपण माठ जुना झाला म्हणून फेकून देत असतो, तर हा माठ फेकून न देता जुना माठच आपण अगदी एक 2 ते 3 अशा ट्रिक वापरणार आहोत की जेणेकरून अगदी नवीन माठापेक्षाही जास्त थंडगार, फ्रीजपेक्षाही थंडगार पाणी या माठामध्ये कसं होईल, या अशा महत्त्वाच्या टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही जुना माठ कधीच फेकून देणार नाही, तर तोच तुम्ही पुन्हा वापराल. तर चला पाहूया यासाठी जुना माठाचा पुनर्वापर कसा करायचा आहे. तर सुरुवातीला जो जुना माठ आपला असतो हा असा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, फक्त धुवून घ्यायचा आणि एक 2 ते 3 तास कडक उन्हामध्ये ठेवायचा आहे हा माठ. समजा तुमच्याकडे जर कडक ऊन नसेल तर पंख्याखाली ठेवा, परंतु एक 2 ते 3 तास असा सुकवून घ्यायचा. आता यानंतर पुन्हा हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, आतून आणि बाहेरून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता बऱ्याचदा माठ जुना झाला म्हणून याची छिद्र जी आहेत ही मुजली जातात आणि यामुळं हे पाणी थंड होत नाही. तर हे छिद्र जे आहेत हे ओपन होण्यासाठी आपण या ठिकाणी आणखी एक ट्रिक वापरणार आहोत. बरेच जण काय करतात, हा माठ जो आहे हा साबणानं किंवा भांडी घासायच्या साबणाने हा माठ घासतात, तर अशी चूक अजिबात करायची नाही. तर या ठिकाणी जे आपलं मीठ असतं, रेग्युलर आपण जे जेवणामध्ये मीठ वापरतो बारीक मीठ, तर हे मीठ घ्यायचं आहे आणि या मिठाने फक्त बाहेरून हा माठ असा घासायचा आहे. आतून हा माठ आपण मिठाने घासणार नाहीये, तर त्यासाठी दुसरी ट्रिक वापरणार आहोत. फक्त वरून वरून असं हे मिठानं जे आपले नवीन स्वच्छ स्क्रबर असावं आणि स्क्रबरवर मीठ टाकून हा असं वरून माठ घासून घ्यायचा आहे. फ्रीजचं पाणी आपल्या शरीरासाठी हानिकारकच असतं, त्यामुळं फ्रीजचं पाणी न पिता नेहमी माठातीलच पाणी पित चला. माठातील पाणी प्यायल्यामुळे खनिज द्रव्यांचा आपल्या शरीराला फायदा होत असतो. शिवाय शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होऊन हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता सुद्धा कमी असते. त्याचबरोबर उच्च रक्तदाब सुद्धा कमी होतो. शिवाय त्वचेच्या सुद्धा अनेक समस्या नष्ट होतात, घशाला सुद्धा आराम मिळतो. फ्रीजच्या पाण्यामुळे आपल्याला सर्दी खोकला होण्याची शक्यता असते, यामुळं माठातीलच पाणी वापरणं कधीही फायदेशीर आहे. अशा प्रकारे मिठाच्या साहाय्यानेच फक्त वरून असा हा आपण माठ घासून घ्यायचा आहे, यामुळे छिद्र आपली रिकामी होतात. आता अशा प्रकारे आपण बाहेरून हा माठ स्वच्छ केलेला आहे, याची छिद्र होलं वगैरे आता मोकळी झालेली आहेत. तर आतून आता आपण याची स्वच्छता कशी करायची आहे, तर यासाठी एक ट्रिक सांगते. आतून स्वच्छ करण्यासाठी या ठिकाणी एक अर्धी वाटी मीठ घ्यायचं आहे, असंच बारीक मीठ घ्यायचं आहे आणि हे मीठ या माठामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर एक ग्लास पाणी या माठामध्ये ओतायचं आहे. आता या ठिकाणी आपण घासणी किंवा इतर कोणताही चोथा वगैरे काही वापरणार नाही आहोत, तर असंच या ठिकाणी सर्व बाजूने ह्या माठाला हे मिठाचं पाणी फिरवायचं आहे. अशा प्रकारे सर्व बाजूला हे पाणी गेलं पाहिजे.
आता 1-2 तास हे असंच माठ ठेवून द्यायचं आहे, याच्यावर झाकण ठेवायचं आणि 2 तास हे पाणी असंच राहू द्यायचं आहे मिठाचं. आणि नंतर पुन्हा ह्या आतून आणि बाहेरून स्वच्छ करायचं आहे. फक्त स्वच्छ पाण्याने आतून आणि बाहेरून आता हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणखी एक ट्रिक आपण आता फक्त लास्टची या ठिकाणी वापरणार आहोत आणि आपला माठ आपला आता थंड पाणी होण्यासाठी तयार होईल. तर अशा प्रकारे आता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका ड्रमामध्ये किंवा टब घ्यायचा आहे की जेणेकरून या टपामध्ये हा माठ पूर्णपणे बुडला जाईल. 5 ते 6 तास या पाण्यामध्ये हा माठ आपण असाच ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून आतून आणि बाहेरून दोन्ही साईडहून याचे पाणी आतपर्यंत मुरलं जाईल आणि याची जी होलं आहे, छिद्र आहेत ती पूर्णपणे रिकामी होतील आणि अजिबात या मातीचा किंवा माठाचा वास येणार नाही. 6 तासानंतर पुन्हा हा माठ या पाण्यातून काढून स्वच्छ धुवून पाण्याने भरून आपण ठेवायचा आहे. हवेशीर जागेच्या ठिकाणीच आपण हा माठ ठेवायचा आहे. शिवाय आणखीन याला थंड पाणी होण्यासाठी वरून कॉटनचं मऊ असं कॉटनचं कापड याला गुंडाळायचं आहे आणि हे कापड जे आहे हे सारखं सतत असं ओलं ठेवायचं आहे. आणि अशा जर तुम्ही अशा प्रकारचा जुना माठ वापराल तर अगदी नवीन माठापेक्षाही फ्रीजपेक्षाही थंड पाणी आपल्याला प्यायला मिळेल. तर नक्की अशा प्रकारे ही ट्रिक यूज करून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.